साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कष्टानं मिळवलेले पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवताना जास्त व्याज मिळते म्हणून कुठेही न गुंतवता त्या संस्थेचे व्यवस्थापन आणि संस्थाचालक कसे आहे ते पाहूनच आपले पैसे सुरक्षित ठिकाणी गुंतवण्याचं आवाहन ऑल इंडिया मल्टीस्टेट फेडरेशनचे अध्यक्ष आणि प्रेरणा ग्रुपचे संस्थापक चेअरमन सुरेश वाबळे यांनी केलंय. प्रेरणा मल्टीस्टेट संस्थेच्या हॉटेल साई पंचवटीच्या हॉलमध्ये झालेल्या 12व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये सुरेश वाबळे बोलत होते. यावेळी उद्योजक दादासाहेब उरे, उद्योजक DB Jagtap तसेच संस्थेचे चेअरमन सुजित वाबळे, बाबासाहेब खर्डे, नंदकुमार दिघे, धनंजय दळे आदी मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित होते. यावेळी बोलताना सुरेश वाबळे म्हणालेत की प्रेरणा मल्टीस्टेट या संस्थेवरती सभासद ठेवीदार यांनी जो विश्वास दाखवला आहे त्यामुळे संस्थेकडे 67 कोटी रुपयांची ठेवी जमा झाल्यात. प्रेरणा मल्टीस्टेट संस्थेनं अत्याधुनिक संगणक प्रणालीचा वापर करून सभासद, ठेवीदार, कर्जदार यांना जास्तीत जास्त सुविधा पुरवल्या आहेत. संस्थेचा कारभार पेपरलेस केला जातोय. या दिवाळीपासून ठेवीदाराप्रमाणे कर्जदारांचे विमा काढण्याचा संस्थेचा मनोदय आहे. त्याबाबतीत वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ठराव करून देशामधील चांगल्या विमा कंपन्यांची माहिती घेऊन येत्या दिवाळीपर्यंत सर्व कर्जदारांचे विमा काढले जातील असं यावेळी सांगण्यात आले. यावेळी प्राध्यापक वेणुनाथ लांबे यांनी प्रास्ताविक केले. मॅनेजर अनिल वरपे यांनी अहवाल वाचन केलं. तर चर्चेमध्ये अशोक उरे, रावसाहेब शिंदे, उद्योजक दादासाहेब उरे, मच्छिंद्र भोजने, मनोज ढमाले, सोपानराव शेलार, ऑडिटर सुरेश डवले तसेच अनेकांनी सहभाग घेऊन आपल्या सूचना मांडल्या आहेत. विष्णुपंत वरपे, प्राध्यापक विशाल वाबळे, अशोक खुरुद तसेच अक्षय ओहोळ, रवींद्र राऊत, राजेंद्र वरपे, भोमा शिंदे, सय्यद सर आदी या ठिकाणी उपस्थित होते.
प्रेरणा मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीची 12वी वार्षिक सभा संपन्न झाली आणि विशेष म्हणजे आपण सर्व आपल्या लाभधारकांना म्हणजे सभासदांना आपण 11%चा डिव्हिडंड म्हणजे लाभांश जाहीर केला आणि सर्व सभासदांनी आनंद झाला आणि त्यांनी टाळ्याच्या गजरात तो ठराव पास केलेला आहे. ही संस्था 12 वर्षापूर्वी आदरणीय माजी खासदार तनपुरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली निघाली आणि संस्थेने 12 वर्षात खूप मोठा टप्पा गाठला. 67 कोटीच्या ठेवी झाल्या आणि जवळजवळ नगर जिल्ह्यामध्ये 6 शाखा आहे आणि भविष्यकाळात आता पुढच्या 3 महिन्यामध्ये पुणे, पणजी आणि नगर या ठिकाणी आपण शाखा उघडतो. सभासदांनी जसा मनसोक्त आम्हाला पाठिंबा दिला तसा ठेवीदारांनी आणि कर्जदारांनी सुद्धा खूप मनापासून सहकार्य केलं त्या संस्थेला. या पतसंस्थेमुळे सामान्य माणसाला आर्थिक गरजा जागेवर भागण्यात गेलेल्या आहे. छोटे मोठे उद्योजक असतील, छोटे मोठे लोकांच्या गरजा आम्ही या पतसंस्थेच्या माध्यमातून केलेले. सोने तारण असेल, वाहन तारण असेल, सर्व प्रकारच्या कर्ज सुविधा देण्याचा आमचा संचालक मंडळाचा मानस आहे. मला निश्चित अभिमान आहे ही सहकार चळवळ ज्या तालुक्यात सुरू झालेली आहे, आता स्वर्गीय डॉक्टर दादासाहेब तनपुरे यांच्या आशीर्वादाने त्या तालुक्यामध्ये सहकार चळवळ खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. पण ज्या लोकांनी चुकीचं काम केलेलं आहे, ठेवीदारांचे पैसे घेतले आणि चुकीची गुंतवणूक केली, त्यामुळे ही सहकार चळवळ थोडी अडचणी झालेली आहे. पण भविष्यकाळात ही सहकार चळवळ सुधारण्याचा आमच्या तालुक्यातील सगळ्या पतसंस्थाच्या सहकार्यांचा प्रयत्न चालू आहे. निश्चितच ही चळवळ सगळ्या अडीअडचणीतून बाहेर पडेल आणि सगळ्या जिल्ह्यातल्या पतसंस्था चांगल्या चालतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय सहकार.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, C 24 तास, देवळाली प्रवरा.